अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. मैंदर्गी, तालुका अक्कलकोट येथील राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव आणि मैंदर्गी येथील सुपुत्र सुनील बंडगर, वय वर्षे पंचावन्न, यांचे आज पहाटे पुणे येथील राहत्या घरी अचानक हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं आहे. सुनील बंडगर हे गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून ग्रामीण आणि शेतकरी प्रश्नांवर सक्रियपणे कार्यरत होते. संयमी, सुसंस्कृत आणि लोकाभिमुख नेतृत्व म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटना कार्यात मैंदर्गी परिसरात भक्कम घडी बसवली गेली होती. त्यांची अंत्ययात्रा आज दुपारी दोन वाजता मैंदर्गी येथील हिंदू स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होतील. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. त्यांच्या निधनामुळे सामाजिक, राजकीय आणि स्थानिक वर्तुळात हळहळ व्यक्त करण्यात येत असून राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी शोक व्यक्त केला आहे.